संभाजी महाराजांना दूध पाजणाऱ्या 32 धाराऊची काय आहे कहाणी? छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म 14 मे 1657 साली पुरंदरगडावर झाला. तेव्हा संभाजी महाराजांचा जन्म झाला तेव्हा सर्वत्र आनंद उत्सव साजरा केला गेला. पण नियतीच्या मनात मात्र काहीतरी वेगळे सुरू होते. संभाजी महाराजांचा जन्म झाला आणि सईबाई राणीसाहेब या इतक्या आजारपणाने खंगून गेल्या होत्या की शंभूराजांना दूध देखील त्या पाजू शकत नव्हत्या. अगदी तहाने असल्यापासून संभाजी महाराजांचा संघर्ष सुरूच होता. तेजस्वी, सुंदर, गोंडस असं बाळ भुकेने कळवळून रडत होते. एकीकडे जन्म देणारी माता आजाराला घेरली गेली होती, तर दुसरीकडे बाळ भुकेने टाहू फोडत होते. जिजाऊंना मात्र आता जीव तुटत होता. त्या शंभूराजांच्या भुकेला राजवाडा देखील रडू लागला होता. राजवाड्यातील सारे चिंतेमध्ये बुडालेले होते. सईबाई साहेब खूप दुःखी झाल्या होत्या. शंभूराजांचं रडणं काही थांबतच नव्हतं. राजवैद्य गडावरती दाखल झाले होते. त्यांनी राणीसाहेबांची नाडी पाहिली. राजवैद्याची चिंता पाहून आऊसाहेबांनी त्यांना एकांतात बोलवून सत्य काय ते विचारले. त्याच्यावरती राजवैद्य बोलले, राणीसाहेबांना बाळंतण आजार झाला आहे. गडावर चिंतेचे वातावरण अजूनही पसरलेलं होतं. हे खरं आहे हे पाहून अवघ्यांना जणूंना जेवणच बंद झालं होतं. आणि खरं आहे, आत्ता त्याला त्यांच्या आईच्या दुधाची गरज आहे. परंतु जर त्यांना आईचे दूध मिळणार नसेल तर त्यांना बाळाची भूक भागणार नाही. ते सांगितले. आणि सईबाई साहेबांना दूध येणे शक्य नाही, किंबहुना येणारही नाही. अंगावरचे दूध येणार नाही, त्यामुळे शंभूराजांच्या प्रकृतीला मोठा धोका निर्माण होईल. त्यांना फार काळ भुकेपोटी ठेवता येणार नाही. त्यांच्या प्रकृतीमध्ये मोठा बिघाड देखील होऊ शकतो. हे धोक्याची सूचना राजवैद्यांनी आऊसाहेबांना दिली. यावर काय उपाय आहे का? आऊसाहेबांनी विचारले. त्यावर राजवैद्य म्हणाले, लवकरात लवकर शंभूबाळासाठी दूध आईचा शोध घेणे गरजेचे आहे. अशी दूध आई हवी, किंबहुना नुकतीच बाळंतीण झालेली असेल. राजवैद्यांनी दिलेल्या सल्ल्यानुसार आऊसाहेबांनी शंभूबाळासाठी दूध आई शोधण्यासाठी गडावरून माणसे रवाना केली. साहेबांनी साहेबांची मोहीम कामी आली. पुणे जिल्ह्यातील नरसापूर लागत कापूरव्हाळ नावाचं गाव आहे. तिथे तुकोजी गाडे पाटलांच्या पत्नी म्हणजेच धाराऊ नुकत्याच बाळंतीण झालेल्या होत्या. वार्ताकार यांनी सांगितले की एका बाळाला दुधाच्या 32 धारा द्यायच्या आहेत. तेव्हा ती बोलली की हो ठीक आहे, पण मीही माझ्या बाळाची काळजी घेत आहे. कुठल्या बाळाला दूध द्यायचे आहे ते तरी सांगा. त्यावरती वार्ताकार म्हणाले, आऊसाहेबांनी धारावीला किल्ले पुरंदर येथे बोलवले गेले आहे. धारावांच्या मुलाचं नाव होतं बयाज. धारावांनी सुरुवातीला विचारले की कोणाला दूध पाजायचे आहे? मी स्वतःच बाळंतीण झाली आहे. मला माझे लेकरू सांभाळायचं आहे. गडावरच्या माणसांनी जेव्हा धाराईच्या ज्या बाळाला 32 धारा पाजायच्या आहेत त्या बाळाचे नाव सांगतात. गडावरच्या माणसाने जेव्हा सांगितले की तुम्हाला तुमच्या 32 धारा खुद्द दस्तूर शिवाजी महाराजांच्या पुत्राला म्हणजेच संभाजी महाराजांना पाजायच्या आहेत, तेव्हा धाराबाई आई भवानीकडे हात पसरवले आणि आभार मानले. आई भवानी दिली माझ्या राजांच्या माझ्या 32 धारा दूध पाजायच्या आहेत म्हणजे माझ्यासाठी स्वराज्य कार्य आले आहे. आमच्या दैवताच्या लेकराला मी माझ्या 32 धारा दुधाच्या आमच्या स्वराज्याच्या कार्याचा आहे. आमच्या दैवताच्या लेकराला मी माझ्या दुधाच्या 32 धारा पाजणारच. लवकरच स्वतःचं काम आवरतं घेतलं आणि मोठ्या लगबगीने आपल्या तहानुल्या बाळाची पाठीला बांधून धाराऊ माता पुरंदरवर दाखल झाल्या. मूल्यमापन करायचे ठरवले, कारण विषय स्वराज्याच्या वारसाचा होता, विषय स्वराज्याच्या युवराजचा होता, विषय शिवाजी महाराजांच्या पुत्राचा होता. यांचा होता विषय स्वराज्याच्या मोरया राजांचा होता. आऊसाहेबांनी धारावांना विचारले, तुला काय हवं? तुला आम्ही कुठल्याही गोष्टीची कमतरता भासू देणार नाही, कारण तू आमच्या शंभू बाळाला तुझ्या 32 धारा पाजणार आहेस. तुला जे हवं ते सर्व काही मिळेल. त्याचवेळी धारावांनी मोठे लाखमोलाचे उत्तर दिले, आऊसाहेब, आपणही एक आई आहात, मी पण एक आई आहे. आता तुम्हीच सांगा, आऊसाहेब, आईच्या दुधाचा कुठे सौदा केला जातो का? ते कधी विकतही घेतले जात नाही आणि विकलेही जात नाही. आणि आमच्या शिवबाराजांचं लेकरू आहे. आमचा राजा आमच्या सुखासाठी स्वतःच्या सुखाचा विचार न करता या मुलखातून त्या मुलखात दौड घेत असताना आम्ही आमच्या 32 धारा दूध हे संधी आमच्यासाठी स्वराज्याच्या सेवेची संधी आहे आणि स्वराज्याचा वाटा असेल कसं काय द्यावं? ही संधी आमच्यासाठी स्वराज्याच्या सेवेची संधी आहे आणि स्वराज्याच्या कार्यात मला हा खारीचा वाटा असेल. आऊसाहेबांनी धाराची पारखून निवड केली. होय, हे पाजणार माझ्या 32 धारा स्वराज्याच्या वारसाला. आऊसाहेबांनी धारांची पारखून निवड केली होती. धारावांचे दूध बाळ शंभूराजाचे दूध आहे म्हणून योग्य आहेत. अहो साहेबांनी शंभूबाळाला धारावाच्या मांडीवर ठेवले. धाराऊने शंभूबाळाला पदराने घेतले. आता धाराऊंच्या 32 धारेवर धाकलं धनी पोट भरू लागले. शंभूराजांच्या मोठी चिंता दूर झाली. पण सई साहेब मात्र फार दुःखात होत्या. 3 कन्यांच्या पाठीवरती एक पुत्र जन्म झाला, परंतु माझ्या पुत्राला मी माझं दूध पाजू शकत नाही याची त्यांना खूप खंत वाटत होती. त्यामुळे त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा सुरू झाल्या होत्या. पण दुसऱ्या बाजूला त्या समाधानी देखील होत्या की आपलं लेकरू एवढे कळवळून रडत होतं, आता ते शांत झालेलं आहे. त्यांनी लेकरू आता धारावाच्या दुधावर आपलं पोट भरत आहे. लेकराचे तिकडे पोट भरत आहे आणि इकडे आईचं मन भरत होतं. नियतीने शंभूराजेंच्या बालपणापासूनच किती अवहेलना केल्या. ज्या शंभूराजेंना स्वतःच्या आईचे दूध महत्त्वाचे होते, त्या नियतीने त्या आईचे दूध त्यांच्या नशिबी येऊ दिले नाही. 9 महिने आपल्या पोटात वाढवलेले बाळ आज जर दुसऱ्या बाईच्या अंगावरचे दूध घेतंय हे बघून सईबाई महाराणी साहेबांना किती दुःख होत असेल. पण धारा मात्र स्वतःच्या पोटच्या पोराप्रमाणे बाळ शंभूराजेंची काळजी घेऊ लागल्या होत्या. वेळोवेळी तर त्यांच्या संगोपनालाही धारा तो मदत करू लागल्या होत्या. नियमित शंभूबाळाच्या नियतीने तरी आईच्या दुधाचा डाव टाकला असला तरी त्याच नियतीने शंभूराजांसाठी धारावी यांच्या निमित्ताने एक अजून आई दिली होती. एक अजून मायेचा पदर दिला होता. शंभूबाळ आई धारावाच्या दुधावर वाढू लागलं होतं. तिच्या दुधावर सर्जा संभाजीराजे त्रिवार मुजरा त्या मातेला, ज्या मातेने तिच्या 32 धारा दूध पाजून स्वराज्याच्या वारसाला तिचं अन्न दिलं. त्या शंभूराजांचा शंभूबाळाला धाराव मातेला शिवछत्रपतींच्या स्वराज्याकडून त्रिवार वंदन आणि मानाचा मुजरा. तुम्हीसुद्धा व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून मानाचा मुजरा करा. तसेच कमेंट्स बॉक्समध्ये हर हर महादेव नक्कीच लिहा. जय शंभूराजे.